बकरा ईद का बाद मतलब ये समझ लो कि 20 तारीख 22 तारीख उनका उनका देसी जो माल है वो देसी माल अभी भी चल रही है, तो खत्म नहीं हुआ है वो माल थोड़ा।
नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, थोडंसं आज आउटडोर व्हिडिओ आपण हा शूट करत आहे. मित्रांनो, काल एक कांदा निर्यातीसंबंधी अपडेट आपल्याला मिळाली. बऱ्याचशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना वाट आहे ती म्हणजे बांगलादेश येथे कांदा निर्यातीची, आणि त्या संदर्भातच काल एक आपल्याला महत्त्वाची अपडेट ही मिळाली आणि ही अपडेट तुमच्यासोबत शेअर करावी म्हणून आज आपण हा व्हिडिओ इथं मित्रांनो शूट करत आहे. मित्रांनो, ती अपडेट जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि आपल्या अधिकाधिक व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, जी बांगलादेश येथे कांदा निर्यात चालू असते आणि जे बॉर्डरवर जे मित्रांनो कमिशन एजंट म्हणून काम करतात, आपले जे ट्रक असतात बांगलादेशला जे एजंट पास करतात, त्यांच्यासोबत काल माझं बोलणं झालं आणि त्यांना मी विचारलं की बांगलादेशला जी कांद्याची निर्यात आहे ही कधीपर्यंत चालू होणार. तर मित्रांनो, त्यांनी माहिती दिली की जवळपास बकरी ईदपर्यंत तरी कांद्याची निर्यात बांगलादेशला होणं कठीण आहे आणि त्याचं कारण मी तुम्हाला यापूर्वी पण व्हिडिओ घेऊन सांगितलं आहे. कारण म्हणजे यावर्षी मोठ्या प्रमाणात बांगलादेशमध्ये कांद्याचं उत्पादन हे झालेलं आहे आणि तेथील लोकल कांदा हा त्या बाजार समित्यांमध्ये अजून येत आहे. आता त्या कांद्याचं प्रमाण घटलं आहे, परंतु अजूनही थोड्या थोड्या प्रमाणात का तेथील बांगलादेशचा लोकल कांदा हा तेथील बाजार समित्यांमध्ये दाखल होत आहे. तर जे निर्यातक आहेत त्यांनी दिलेल्या माहितीवरून आपल्याला असं समजते की बकरी ईद नंतर थोडीशी मागणी भारतीय कांद्याला बांगलादेशमधून येण्याची शक्यता आहे. आणि जर आपण म्हटलं तर जो चांगल्या प्रमाणात आहे, जो मीडियम प्रमाणात जर कांदा निर्यातीस जवळपास 20 जूनची वाट आपल्याला पाहावी लागण्याची शक्यता आहे. त्यांनी आपल्याला काय माहिती दिली हे पण मित्रांनो मी ऑडिओच्या स्वरूपात त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे आणि हा ऑडिओ पण तुम्ही ऐकू शकता.
अभी देखो बकरा ईद का पहले तो नहीं होगा शायद, चांस तो अभी और नहीं दिख रहा है चांस अपने को कि बकरा ईद का पहले होगा, बाकी हो भी सकता है।
तुम्ही सर्वप्रथम हा ऑडिओ ऐकून घ्या.
बाकी ये उम्मीद है कि बकरा ईद का पहले नहीं होगा तो बकरा ईद का बाद जरूर हो जाएगा। बकरा ईद का बाद मतलब ये समझ लो कि 20 तारीख 22 तारीख तक, मतलब एक महीना और लगेगा खुलने, उसको टाइम लगेगा। उनका उनका देसी जो माल है वो देसी माल अभी भी चल रही है, तो खत्म नहीं हुआ है वो माल, थोड़ा सा काफी आ रहा है मंडी में, तो इसलिए भाव इतना ज्यादा हाई फाई नहीं है। और जो भी है मोटा मोटी ठीक ही है, लेकिन फिर भी थोड़ा सा हाई फाई होगा, फिर आईपी देगा वो बांग्लादेश।
मित्रांनो, त्यांनी ही माहिती तुम्ही दिलेली आहे, हे तुम्ही ऐकली असेल आणि त्यांचं म्हणणं हेच आहे की जवळपास बकरी ईदपर्यंतच कुठलीही शक्यता बांगलादेशला कांदा निर्यातीची ही नाही आहे. बकरी ईद झाल्यानंतर थोडीशी मागणी बांगलादेशमधून येण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर जवळपास 20 जून नंतर कांद्याची चांगली निर्यात बांगलादेशला होईल असं त्यांचं म्हणणं हे आहे. मित्रांनो, यावरून आपल्याला एक अंदाज येतो की जवळपास एक महिनाभरपर्यंत तरी बांगलादेशला कांदा निर्यात होईल अशी शक्यता कमी आहे. पण जून महिन्यात बांगलादेशला कांद्याची निर्यात, त्यासोबतच नाफेड आणि NCCFचा कांदा खरेदी, यामुळे जून महिन्यात कांद्याला चांगला उठाव आणि मागणी ही येऊ शकते आणि कांदा बाजारभावावर याचा पॉझिटिव्ह परिणाम पडताना आपल्याला दिसू शकतो आणि याचा नक्कीच परिणाम हा कांदा बाजारभाव वाढीत आपल्याला होताना दिसून येईल. मित्रांनो, याविषयी तुम्हाला काय वाटते हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.